जरा टाइम टॅग हॅलो, नमस्कार सर्व माझ्या गोडताईंचं, मैत्रिणीचं अगदी मनापासून स्वागत आहे. यावेळी टायमिंग दुपारचे तीन वाजलेले आहेत आणि भजीची पूर्ण तयारी झालेली आहे. जसं तुम्ही अगोदरच्या व्हिडिओमध्ये बघितलेलं आहे, आम्ही दोघी जावा जावा मिळून येळा अमावस्याची सगळी तयारी करत आहोत. म्हणजे आज रविवार आहे, आज भाजीपाला आहे आणि उद्या वेळा अमावस्या आहे. तर सगळ्यांना वेळा अमावस्याच्या खूप साऱ्या भरभरून शुभेच्छा. आणि आज आहे हॅपी न्यू इयर, तर सर्वांना हॅपी न्यू इयरच्या खूप साऱ्या भरभरून शुभेच्छा. तर इकडं भजीची पूर्ण तयारी झालेली आहे. म्हणजे पूजानं थोडीफार मी येण्या अगोदरच तयारी करून ठेवलेली होती आणि आल्यानंतर जी पालेभाज्या आहेत ना ते निवडून घेतल्या. मेथीची भाजी, कांदा पात, कोथिंबीर सगळं निवडून घेतलं. तोपर्यंत पूजानं लसूण आणि आलं इकडं सोलून दिलेलं आहे. आणि खूप सारी तयारी असते भजीची. एक वेळा भजी बनली की मग हे सगळं जे पसारा आहे ते हटणार आहे, तोपर्यंत घरभर पसारा झालेला आहे. तर आणि सगळा स्वयंपाक आज चुलीवर बनत आहे, म्हणजे गॅसवरही आम्ही काहीच बनवलेलं नाही आहे, कारण जास्त प्रमाणात स्वयंपाक आहे, भजी वगैरे जास्त प्रमाणात आहे आणि ते गॅसवरती तितकं व्यवस्थित होती नाही. चुलीवरचा स्वयंपाक खूप छान टेस्टी बनतो, म्हणजे एक वेगळा टेस्ट येतो याला, म्हणून मी पूर्ण स्वयंपाक चुलीवरच करत आहे. इकडं पूजानं खाली जी शेड आहे ना इथं चूल घातलेली आहे. तर इथं हे जी विटाची चूल बनलेली आहे आणि त्यावरती मी ठेवलेले मोठं पातेलं आणि चिंच वगैरे अगोदर शिजवून घेतलेले आहे. आणि सोले म्हणजे कडधान्य, जसं आवरे, हरभरा, वटाणा, शेंगदाणे हे सगळं पूजानं अगोदर शिजवून ठेवलेलं आहे. आणि बाकीची पूर्ण तयारी झालेली आहे. तर चिंच मी अगोदर कोळून घेत आहे. तर ही हिरवी चिंच आहे, तर पूर्णपणे पल्प मी काढून घेतलेलं आहे. म्हणजे एक मोठं मी इकडं हे जे आहे ना भांडं घेतलेलं आहे, म्हणजे भांडं नाही आहे, हे मोठं प्लास्टिकचं टोपलं आहे, म्हणजे एक ट्रे असल्यासारखं आहे. त्यामध्ये मी हे पूर्ण पाणी सहित ती चिंच ओतली आणि पाणी वेगळं केलं आणि गार पाणी टाकलं आणि छान कोळून घेतलेलं. म्हणजे जे चिंच शिजवलेलं पाणी असतं ना ते तसंच घेतलं ना काय होतं ना, च-, भजीचा कलर थोडासा चेंज होतो, कारण चिंचेची वरची साल असते थोडीशी काळपट असते आणि ते पाणी पण काळपट होतं, म्हणून सगळं पाणी काढलं मी आणि वेगळं इकडं पाणी घेतलेलं, चिंच कोळून घेतली आणि सगळी चिंच काढून ठेवलेली आहे. म्हणजे एकदम शोधून वगैरे घेतलेलं नाही. शोधल्यानं काय होतं ना पूर्ण आंबटपणा निघून जातो, म्हणून मी शोधलेलं नाही. फक्त ज्याची जे कोळलेलं होतं ना चिंच राहिलेली ती सगळी काढून ठेवलेली आहे. आणि एक मोठं पातेलं, म्हणजे पातेल्याला माती लावलेली आहे पूजानं, कारण काळं होतं ना चुलीवरचं भांडं, नंतर ते घासायला थोडंसं हे होतं, म्हणजे जास्त जोर लावावा लागतो, म्हणून माती लावलेली आहे अगोदरच त्याला. आणि ते ठेवलेली पातेले मी चुलीवरती गरम होण्यासाठी, जोपर्यंत की पातेलं गरम होत आहे तोपर्यंत इकडं अद्रक लसणाची पेस्ट बनवून घ्यायची आहे. तर खलबत पण इकडंच आणलेलं आहे पूजानं. तर अगोदर तर मी लसूण वाटण करून घेते, नंतर मग आलं, कारण दोन्ही एकत्र वाटलं तरी पण चालतं, पण खलबत आहे छोटं, त्यामुळे एक एक वस्तू मी वाटण करून घेत आहे. आणि इकडं आमचं बोलणंही चालू आहे. म्हणजे कसं असतं ना, एकाला दोघी असलो ना छान एन्जॉय करत आपण ते कामं आवरतो. कितीही कामं असो, एकाला दोघे असलो तर जास्त बोर होत नाही. आणि तीच कामं एकट्या एकट्यानं केला खरंच बघा असं वाटतं की काम आज आवरणारच नाही आहे. <laughs> खूप सारी कामं आहेत, खूप विचार करतो आपण.
तर इकडं पातेलं मी परत खाली काढून ठेवलं, कारण ते जास्त गरम झालेलं होतं आणि इकडे लसूण आणि अद्रकची पेस्ट मला बनवायची होती, म्हणून थोड्या वेळ खाली काढून ठेवलं आणि इकडं मी पेस्ट बनवून घेतलेली आहे. आणि झालेले आहे ते पेस्ट बनवून इकडं. तर पातेल्यामध्ये मी तेल घेतलेलं आहे तीन ते चार चमचे, कारण भजी पातेलं जितकं आहे ना तितकं भरून करायची आहे, म्हणून तेल थोडंसं जास्त घेतलं. आणि इकडं एक चमचा मी मोहरी टाकलेली आहे. मोहरी छान तडतडली की यामध्ये जिरं टाकायचं आहे. आणि चुलीवरचा स्वयंपाक खरंच बघा खूप टेस्टी बनतो, पण शिटीनं कसं असतं ना, ऑप्शन नसतं आपल्याकडे, तरी पण मी खूप जणांच्या इथं बघितलेलं आहे वरती म्हणजे छतवरती <laughs> चूल घातली जाते, पण आमच्यात काही असं आम्ही सुविधा केलेली नाही आहे, कारण कसं आहे ना धावपळ खूप होते. आता दोन मजलीवरती जाणं आणि ते स्वयंपाक बनवून खाली घेऊन येणं, <laughs> मग बघा काय होणार आहे माझी अवस्था, तितकं चलं जाणं घेऊन येणं. आणि कसं आहे वरती सगळं घेऊन जायचं असतं पसारा, मग त्यावेळेस लक्षातही राहत नाही, एक खाली राहतं एक वर राहतं, एक खाली राहतं एक वर राहतं, मग त्यामध्ये जरा करून करूनच मग बस होऊन जाणार आहे, म्हणून मी ते काहीच केलेलं नाही आहे. जे आपल्या गॅसवरचा स्वयंपाक जे आहे ना तेच बनत असतो आपल्या घरी. तर इकडं तेल गरम झाल्यानंतर मी मोहरी टाकली. मोहरी छान तडतडली की मी ते एक ते दीड चमचा जिरं टाकलेलं आहे आणि इकडं लसणाची पेस्ट टाकलेली आहे. म्हणजे लसूण पण जास्त प्रमाणातच मी घेतलेला आहे, वीस ते पंचवीस पाकळ्या ही लसूण असेल ते वाटण करून मी टाकलेलं आहे. लसणाचा कलर हलकासा चेंज झाला की यामध्ये मी अद्रक टाकलेलं आहे. अद्रक पण मी जास्त प्रमाणातच घेतलं, म्हणजे एक चमचा इकडं अद्रकची पेस्ट मी टाकलेली आहे. परतून घ्यायचं आहे आणि हलकासा याचा कलर चेंज होऊ लागला की यामध्ये आपल्याला टाकायची हळदी पावडर. हळदी पावडर फोडणीमध्ये टाकलं ना भजीला कलर खूप छान येतो. भजीला काय कुठली आपली रेग्युलर भाजी असो, मी धना पावडर हळदी पावडर फोडणीमध्येच टाकते, खूप छान टेस्ट येतो. तर इकडं अगोदर तर मी कोथिंबीर टाकलेली आहे, म्हणजे थोडीशी कोथिंबीर आणि थोडीशी मेथीची भाजी टाकलेली आहे. आणि जे बाकीच्या भाज्या आहेत ना ते सगळ्या आपल्याला आदनात टाकायच्या आहेत, पण फोडणीमध्ये थोडंफार टाकलं ना टेस्ट छान येतो, म्हणून इकडं थोडंसं टाकलं, एक एक मूठ मी टाकलेलं आहे, परतून घेतलं. आणि जसं अगोदर जास्त वाटत होती, जसं मी फोडणीमध्ये टाकलं आणि परतलं एकदम थोडीशी झालेली आहे ती. नंतर इकडं मी अर्धा चमचा हळदी पावडर टाकलेली आहे, परतून घेतलं, फोडणी तयार झालेली आहे. आता यामध्ये टाकूया हे जे चिंचेचं पन्ह आपण काढून ठेवलेलं आहे ते पूर्णपणे टाकायचं आहे, म्हणजे वरून वरून टाकायचं, एकदम बडकमन टाकायचं नाही आहे, कारण हे जे बुडाला बसलेले ना चिंचेचे खपरे ते सगळे साईड म्हणजे बुडाला बसलेले असतात, त्यामुळे फक्त वरचं वरचं पाणी टाकलेलं आहे मी. आणि बुडाचं कारण मी सोडलेलं नव्हतं याला, त्यामुळे तर टाकलेले ते चिंचेचं पाणी आणि थोडंसं मी इकडं साधं पाणी पण टाकलेलं आहे. आता टाकूया यामध्ये बाकीचे मसाले. आणि भजीमध्ये कुठले वेगळे मसाले पडत नाहीत, फक्त लाल मिरची पावडर आणि हळदी पावडर, चवीपुरतं मीठ इतकंच आपल्याला टाकायचं आहे. वेगळे गरम मसाला आणि हे ते काहीच टाकायचं नाही, कारण याला खूप छान टेस्ट येतो आणि ते सगळे मसाले टाकलं मग त्याचाच फ्लेवर यामध्ये येतो, त्यामुळे वेगळे मसाले कुठलेच भजीमध्ये कधीही टाकायचे नाही आहेत. हा यामध्ये मसाले थोडेसे जास्त प्रमाणात हेच असतात, म्हणजे लाल मिर्च पावडर आणि जे चिंचेचं आंबटपणा आहे ना, म्हणजे चिंचेचं पण ते जास्त प्रमाणात असतं आणि मीठ पण थोडंसं जास्तच आपल्याला टाकायचं आहे. म्हणजे भजी तीन चार दिवस ही ताजी बनवून राहते, अजिबात खराब होत नाही, कारण यामध्ये मसाले जे आहेत ना ते जास्त प्रमाणात राहतात, म्हणून भजी लवकर खराब होत नाही. तर इकडं चवीपुरतं मीठ पण टाकलं, लाल मिर्च पावडरही थोडीशी जास्त प्रमाणात टाकलेली आहे. अगोदर असं वाटतं की जास्त टाकलेलं आहे आपण, पण हे जास्त होत नाही आहे, कारण आपण यामध्ये भाज्या पण जास्त टाकतो.
परत जे कडधान्य आपण शिजवले ते असतात, बेसन असतं, त्यामुळे बरोबर होतं. अगोदर आपल्याला जास्त वाटतं पण थोडंसं जास्त प्रमाणात मी इकडे टाकलेलं आहे. नंतर टाकलेले पालेभाज्या जसं कांदापात, मेथीची भाजी आणि कोथिंबीर, हे सगळं टाकलं, छान मिक्स करून घ्यायचं आहे. आणि यामध्ये संग संग आपल्याला कडधान्य पण टाकायचे जे शिजवून ठेवलेले आहेत आणि एक उकळी यायचा वेट करायचा आहे. तोपर्यंत मी बाकीची कामं आवरते, कारण खूप सारी कामं यावेळी पडलेली आहेत. म्हणजे आंबट भात आम्ही इकडं जे समोर आणखीन एक चूल आहे ना तिथं ठेवलेला आहे. म्हणजे आंबट भाताला जास्त जाळ लागत नाही आहे. आरावरती ते ठेवलेलं आहे. आरावरती निवांत निवांत आंबट भात होत आहे. आणि तोपर्यंत इकडं भजीची पण पूर्ण तयारी आम्ही करून घेतली. भजी बनवत आहोत, कारण बनवाय म्हणजे सुरुवातच आम्ही थोडीशी लेट केलेली आहे. त्यामुळेच मला <laughs> वाटत होतं की लवकर आवरणार, की कारण रात्री पण खूप लेट झाला तरी ठीक वाटणार आहे, कारण आम्ही दोन तीन दिवस झालं आमची दोघींची खूप धावपळ झालेली आहे. त्यामुळे जास्त वेळ आम्ही जागरण केलं आणि ही सगळी कामं करत बसलं तर तब्येत बिघडू शकते, उद्या परत अशी धावपळ होणार आहे. त्यामुळे थोडंसं लवकरच मला ही कामं आवरायची होती आणि जास्त प्रमाणात आहे ना, त्यामुळे थोडासा वेळ जास्त लागणारच आहे. तर इकडं हे झाकून ठेवलेलं आहे मी, एक उकळीचा वेट करूया. तोपर्यंत मी बेसन इकडं घेतलेलं आहे आणि बेसन छान मिक्स करून घ्यायचं आहे. आणि बेसन पूजाने इकडं अगोदरच मला चाळून दिलेलं आहे. म्हणजे मी पिठं सगळे चाळून डबे भरून ठेवते, पण घाई पटकन मला घेता येतं, पण पूजानं कुठलंही चाळून ठेवलेलं नाही आहे. ती म्हणते जेव्हा मला पाहिजे त्यावेळी तर चाळून घेते. तर ठीक आहे म्हणजे सगळं तिकडे बेसन चाळून दिलेलं आहे पूजानं. आणि इकडे ज्वारीचं पीठ चाळत आहे आता आता भाकरी करण्यासाठी. म्हणजे भाकरी पण पंचवीस पंचवीस नाही पन्नास साठ तरी भाकरी बनवाव्या लागणार आहेत. तर पूजाला म्हटलं की तू अर्ध्या कर आणि मी अर्ध्या करते, कारण एकटीनं हे केलं तरी बघा खूपच हे होणार आहे, कारण वेळ जास्त लागतो. आणि इकडं आंबट भात पण शिजलेला आहे आता, म्हणजे एक दीड तास झालंच आरावरती ठेवलेलं होतं आम्ही, तर छान शिजलेलं आहे. तर यामध्ये चवीपुरतं मीठ आणि लसूण आणि अद्रकची पेस्ट टाकून हे घाटून घ्यायचं आहे. म्हणजे आंबट भात तयार झालेला आहे इकडं. तोपर्यंत इकडे या पाण्याला पण उकळी येईल. आणि इकडं सगळ्यांचं आमचं बोलणं चालू आहे. म्हणजे इथं जे आत्ता ताई आलेल्या होत्या त्यांना पण भाकरी बनवायची आहे, इथं चुलीवरती बनवणार आहेत. म्हणजे त्यांनी मॉर्निंगला सगळी कामं आवरून घेतली, म्हणजे भजी जे हे त्यांना बनवायचं होतं, आंबट भात वगैरे सगळं बनवून घेतलेलं आहे त्यांनी, फक्त भाकरी बनवायच्या आहेत. तर तेच म्हणत होत्या की हे चुलीवरचा आंबट भात वगैरे झाला असलं तर या चुलीवरती त्या भाकरी करतील. म्हणजे गॅसवरची भाकर जी आहे ना, म्हणजे चुलीवरती भाकर छान लागते गॅसपेक्षाही. त्यामुळे त्या म्हणत होत्या की चुलीवरती भाकरी बनवणार आहेत, कारण आता वेळा अमावस्येच्या भाकरी बनवायच्या थोड्याशा जास्त पण आहेत आणि छान कडक भाजतात चुलीवरती, म्हणून त्यांना पण इथंच भाकरी बनवायचं आहे. तर ठीक झालं, आम्हालाही थोडंसं छान वाटेल, म्हणजे सगळे मिळून <laughs> बोलत बोलत भाकरी बनवून घेऊ. तर इकडं म्हणजे गावाकडचं असंच असतं, म्हणजे सगळेजण ना एकत्र करत असतात, बाहेर अंगणामध्ये चुली घालणं आणि तिथं स्वयंपाक बनवणं आणि सगळे एकमेकांना बोलत बोलत एन्जॉय करत ती कामं करतात. सिटीनं तसं नसतं, सगळे दार बंद करून आपापलं मध्येच त्यांची कामं चालू असतात, बोर हो किंवा काही असो. <laughs> थोडंसं सिटीचं वेगळंच असतं आणि गावाकडचं वातावरण वेगळंच असतं. खूप छान वाटतं मला गावाकडचा रुटीन. सगळेजण एकत्र असतात, इथं असं नाही की सगळे आपापल्या घरामध्ये असतात, सगळे अंगणामध्ये येतात, सगळं अंगणामध्ये कामं आपली आपली घेऊन येतात, एकमेकांच्या घरामध्ये करत असतात. जसं की ते ताई आता या चुलीवरती भाकरी करणार आहेत.
तर इकडं पूजानं ज्वारीचं पीठ सगळं चाळलेलं आहे, मी पण बेसन घेतलेलं आहे इकडं आणि छान मिक्स करून घेतलं. म्हणजे एकदम कोरडं बेसन भजीमध्ये टाकायचं नाही, गुठळ्या बनतात, म्हणून बेसन अगोदर मिक्स करून घेतलं आणि हे हे जे बेटर आहे ना हे या आदनामध्ये टाकलेलं आहे, छान मिक्स करून घ्यायचं आहे. आणि नंतर थोडंसं कोरडं बेसन टाकून आपल्याला मिक्स करायचं आहे, म्हणजे जशी थिक भजी बनते ना तशा पद्धतीने करायचं आहे. अगोदर अगोदर तो थोडंसं मला पातळ वाटत होतं, एकदम सैल वाटत होतं, तर त्यामुळे मी अगो नंतर आणखीन थोडंसं बेसन जे आहे ना कोरडं यावरती मी शिंपडलेलं आहे अशा पद्धतीनं आणि छान घाटून घेतलेले, म्हणजे एकही गुठळी होणार नाही अशा पद्धतीनं. आणि यावेळी जाळ पण थोडासा मी कमी केलेला आहे. मग आरावरतीचे भजी छान व्यवस्थित शिजवून घ्यायचे, खूप छान टेस्टी बनते. म्हणजे चुलीवरचा स्वयंपाक म्हणजे खरंच खूप टेस्टी बनतो. तर बघू शकता भजीचा कलर तुम्ही दिसायला जितकी छान दिसत आहे ना, खाण्यासाठी तितकीच टेस्टी भजी बनलेली आहे. तर छान मी मिक्स केलेला आहे. थोडा वेळ इकडं जाळा म्हणजे इस्त्यावरती जे आहे ना आरावरती झाकून ठेवायचं आहे. छान ही भजी शिजली जाते, तोपर्यंत आम्ही बाकीची तयारी करून घेऊया. तर पूजा आता पूर्ण घरात झाडू मारून घेत आहे, म्हणजे इव्हनिंगची वेळ झालेली आहे, थोडेफार भांडे पण झालेले आहे. तर पूजाला म्हटलं भांडे कुंडे असू दे म्हणलं, कारण अगोदर आपण ही कामं करूया, मग इथे थोडेफार भांडे झाले तर सगळे भांडे एकत्रच आपण क्लीन करायला घेऊया. म्हणजे मी सगळे घासून देते, तू धुवशील, एकाला दोघे तर काय टेन्शन आहे. तर इकडे आंबट भात तर बनवून तयार झाले, यामध्ये मी चवीपुरतं मीठ आणि अद्रक लसणाची पेस्ट टाकलेली आहे आणि टाकून छान घाटून घ्यायचं आहे. म्हणजे आंबट भात बनवून तयार झालेलाच आहे, भजी पण बनवून तयार झालेली आहे. आता पूजाला म्हणलं की तू भाकरी बनव, तोपर्यंत मी दिवे कानोले आणि मलिदा पिरासाठी बनतो ते सगळं बनवते, म्हणजे पूजाला जमणार नाही, त्यामुळे पूजाला तोपर्यंत भाकरी करू देते आणि ही जी छोटी छोटी कामं आहेत ते मी आवरून घेते. म्हणजे आता कणिक मळायचं आहे आणि अगोदर मी दिवे आणि कानोले सगळं उद्याचं नैवेद्य आहे ते सगळं बनवायचं आहे. आणि शेंगदाण्याचे लाडू किंवा शेंगदाण्याची पोळी म्हणजे कोंदीची पोळी आपण जे म्हणतो ना ते पण बनवली जाते, म्हणजे लक्ष्मीचे ढवाळे मानलं जातं आणि सगळं बनवलं जातं. आणि बाजरीच्या भाकरी पण बनवायच्या आहेत. तर पूजाला तेच म्हणलं, तर मी सगळं क आवरून घेते, जी छोटी छोटी कामं आहेत नैवेद्य वगैरे बनवून, तोपर्यंत तू भाकरी बनव, म्हणजे होऊन जाईल संग संग हे सगळी कामं. तर अगोदर तर मी इकडं कणिक म्हणजे कणिक मळत आहे, पीठ घेतलेले गव्हाचं चाळून, यामध्ये थोडंसं मीठ टाकलं आणि मळून घेत आहे. आणि बघू शकता मी सगळं इथंच करत आहे, वरी गेलेलीच नाही आहे, म्हणजे गॅसपाशी आम्ही गेलोच नाही कशालाही. छोटीची छोटी वस्तू आम्ही चुलीवरतीच बनवलेली आहे आज, म्हणजे छान वाटत होतं. आणि एकतर थंडी चालू आहे ना, तर इथं गरम वाटत होतं खूप छान. तर इकडं काहीतरी वेदिकानं ऑर्डर केलेला आहे, म्हणजे तिच्या मैत्रिणीचा बर्थडे येत आहे, ते देण्यासाठी गिफ्ट ऑर्डर केले, तर ते ऑर्डर आत्ता आलेलं आहे, तर तेच दाखवत आहे की हे ऑर्डर केलेलं आहे. खोलून काय मी बघितलं नाही की त्या त्यामध्ये काय आहे, फक्त बघून ठेवलं, कारण गिफ्ट खोलल्यानं <laughs> त्याचं जे आहे ना एक्सायटेडमेंटच कमी होतं, त्यामुळे आम्ही काही खोलाखोली केलेली नव्हती. आणि वेदिका यावेळेत नाही आहे घरी, ती गेलेली आहे.
मामाच्या घरी. तर आता ती <laughs> येईल संध्याकाळी, म्हणजे मॉर्निंगलाच गेलेली मी आल्यापासून वेदिका नव्हती इथं. तर इकडं गूळ वगैरे काढून आणलेले पूजानं, तोपर्यंत मी कणिक मळून ठेवलं आणि बाकीची पूर्ण तयारी केलेली आहे. आता मी कानोले करते, दिवे करते आणि तोपर्यंत पूजा इकडे भाकरी बनवेल. म्हणजे पीठ वगैरे अगोदर चाळून घेतलेले, पूर्ण तयारी झालेली आहे. आणि हे जी ताई आलेली आहेत त्या भाकरी बनवायला यांनी सुरुवात केलेली आहे इकडं समोरच्या चुलीवरती, आणि पूजा इथंच बसून भाकरी बनवेल. तर इकडे भजी आता बनवून तयार झालेली आहे, आंबट भात आणि भजी बनलेली आहे. आता फक्त भाकरी बनवायच्या आहेत. तर पूजा इकडे भाकरी बनवेल, तोपर्यंत मी नैवेद्याची पूर्ण तयारी करून घेते. म्हणजे एकदम छोटे छोटे असे दिवे बनवायचे आहेत आणि कानोले पण छोटे छोटे बनवायचे आहेत. म्हणजे सगळ्या देवांना हे सजुऱ्याची भाकर, ज्वारीची भाकर आणि जे आपण कोंदीची भाकर बनवतो ना ते सगळे एक एक भाकरी, दिवा, कानोलं हे सगळं नैवेद्य म्हणून ठेवलं जातं. म्हणजे सगळीकडे थोडीशी बघा रीतरिवाज, रूल्स वेगळे असतात. आमच्याकडे अशा पद्धतीने केलं जातं. आणि माझ्या मामाच्या गावाकडचं सांगते तुम्हाला, तिकडे ना सजगुऱ्याचे उंडे बनवतात, म्हणजे छोटे छोटे गोळे बनवतात आणि त्याला शिजवून घेतात, म्हणजे उकळून घेतात आणि ते भजीसोबत खातात. म्हणजे तिकडं थोडंसं असं आहे, रूल्स असे आहेत. म्हणजे भाकरी वगैरे आपण बनवतो ना असं ते बनवत नाही आहेत. त्यांच्याकडे थोडंसं वेगळं, म्हणजे बाजरीचे मुटके बनवलं जातं आणि भजीसोबत खाल्लं जातं. म्हणजे तिकडं थोडंसं असंच आहे. आमच्याकडे अशा पद्धतीने बनवलं जातं. जसं मी तुम्हाला म्हणलेलं आहे की प्रत्येक ठिकाणी थोडंसं रूल्स वेगवेगळे आहेत. आणि इकडे मी आता पीठ शिजवून घेत आहे. कशाला तर आंबलीला. आणि दिनेश गेला होता शेताकडे, म्हणजे शेताकडे कोप बनवून कोपीमध्ये एक घागर भरून ठेवून आलेले आहेत, म्हणजे लक्ष्मी बनवून ठेवून येतात. तर ते दिनेश आणि अजय आणि यशवंत तिघंजण गेलेले होते आणि तिकडचं काम ते करून आलेले आहेत. आणि तोपर्यंत आम्ही इकडे स्वयंपाक बनवून घेत आहोत. तर इकडं चूल पेटत नाही, म्हणजे एक वेळा विजाली की लवकर पेटत नाही, तर चूल पेटवत आहे मी आणि तवा ठेवून देते. तर पूजाला म्हणलं की तू भाकरी बनव आता, म्हणजे जास्त वेळ करू नको कारण लेट खूप झालेलं आहे. आता टायमिंग सांगेन तर पाच साडेपाच तरी वाजलेले आहेत इव्हनिंगचे आणि आम्ही सुरुवात केली होती तीन वाजता. तर आतापर्यंत आंबील आंबीलचं पीठ जे शिजवलेलं आहे ते शिजलेलं आहे इथं आणि आंबट भात बनलेलं आहे आणि भजी बनलेली आहे. भजीचंच थोडंसं तामझाम असतं आणि जी बाकीची कामं आहे त्याला जास्त वेळ लागत नाही आहे, पण भजी बनलेली आहे. आणि हे पण छोटी छोटी कामं आवरली आहेत मी, जसं आंबट भात, आंबीलसाठी इकडे पीठ शिजवणं. आंबील आता बनवणार नाही मी, मॉर्निंगला बनवणार आहे. फक्त पीठ शिजवून ठेवलं आहे ज्वारीचं. पीठ व्यवस्थित गार झाल्यानंतर यामध्ये ताक आणि अद्रक, लसूण आणि कोथिंबीर याची पेस्ट टाकायची आहे आणि मीठ टाकायचं आहे. बस आंबील बनवून तयार, एकदम छान टेस्टी आंबील बनवून तयार होतं. तर इकडं हे पीठ आणखीन थोडंसं शिजवून घेत आहे मी. तोपर्यंत इकडे मी दिवे, कानोले हे सगळं बनवत आहे. म्हणजे एक चपाती लाटून घ्यायची आहे मलिदा बनवण्यासाठी, म्हणजे पीर आहे शेतामध्ये, पिरासाठी मलिदा बनतो. तर आज दिवसभर असा गोंधळ, म्हणजे तीन चार दिवस झालं काय गोंधळ चालू आहे तुम्हालाही माहिती आहे. म्हणजे ताईकडे गेलो, तिथून आलो, मग घरी धावपळ धावपळ करून सगळी कामं आवरले. मी इकडं आले गावाकडे आणि इथं आल्यानंतर हा असा कामाचा गोंधळ चालू झालेला आहे. म्हणजे खूपच धावपळ यावेळी चालू आहे. मग उद्याच्याला मग वेगळाच गोंधळ असणार आहे. उद्या मॉर्निंगला लवकर उठणं, सगळी घरची कामं आवरणं आणि सगळं पॅक करून घेणं, शेताकडे जाणं, तिथे लक्ष्मीचं पूजन करणं, सगळे देवांना नैवेद्य दाखवणं, मग हे सगळं <laughs> उद्याच्याला चालणार आहे. तर आजची वेगळीच धावपळ आणि उद्याची वेगळीच धावपळ आहे. आणि मग आणखीन दोन दिवसानं परत नवीन दिवस म्हणजे हॅपी न्यू इयर आहे, तेव्हा मग वेगळाच गोंधळ चालू आहे. तर एकामागे एक एकामागे एक हे सण आता येतच आहेत. तर इकडं तवा ठेवलेला आहे, तवा व्यवस्थित गरम झाला तर इकडं दगडावरती पूजा भाकरी बनवते. तर दगड घेतलेले आहे आणि त्यावरती एक चपाती लाटलेली आहे अगोदर तर, आणि चपाती मला सेकून देईल पूजा, मी मलिदा करून घेते अगोदर, मग त्यानंतर पूजा भाकरी बनवायला सुरुवात करेल. ते पीठ पण व्यवस्थित शिजलेलं आहे ज्वारीचं, तर छान गार होऊ दे म्हणून मी उघडंच ठेवले आणि ते व्यवस्थित मी परतून घेते, म्हणजे मिक्स करून घेते, म्हणजे लवकर ते गार होईल. आणि तोपर्यंत इकडे मी दिवे करून घेत आहे. तर अशा पद्धतीने छोटे छोटे दिवे करायचं आहे, म्हणजे प्रत्येक ठिकाणी दिवा लावायचा असतो उद्या, म्हणून हे दिवे करायचे. आणि यामध्ये मी तेल वाती टाकून देते आणि जाऊन नैवेद्य दाखवून एक दिवा प्रज्वलित करून यायचा असतो. तर इकडं सगळे दिवे मी बनवून घेतलं आणि इकडं मलिदा पण करून घेतलेला आहे, म्हणजे चपाती आणि गूळ मी मिक्स केलं आणि छान असा एक लाडू बनवून ठेवलेला आहे. तर आता इकडे मी एक म्हणजे दिवे तर बनवले, आता बनवायचे आहेत कानोले. त्यासाठी एक मोठी चपाती मी लाटून घेतली, कारण आता एक एक चिपटी मी लाटून घेईन, त्यामध्ये गूळ भरेन तर थोडासा वेळ जास्त लागतो. कमी वेळामध्ये जेव्हाही घाई गडबड आहे त्यावेळेत मी अशा पद्धतीनं कामं आवरते, म्हणजे कमी वेळात झटपट होतात आणि बोर पण होणार नाही आहे आणि सगळे एकसारखे होतात, मोठं बारीक काहीच होणार नाही. तर तर मी एक चपाती मोठी लाटून घेतली आणि एक ग्लास घेतलेला आहे आणि अशा पद्धतीने त्या ग्लासानं मी इकडं हे जे आहेत ना चिपट्या करून घेतलेल्या अशा पद्धतीने एक साईजच्या, आणि त्यामध्ये थोडंसं गूळ भरलं आणि अशा पद्धतीने मी मोडलेलं आहे साईडनं, म्हणजे मोड पाडलेले आहे, जसं करंजी बनते ना तशा पद्धतीने मी हे कानोले करून घेत आहे. तोपर्यंत पूजा इकडं भाकरी बनवत आहे. आणखीन सजगुऱ्याच्या भाकरीही बनवायच्या आहेत आणि कोंदीच्या भाकरी पण बनवायच्या आहेत, पण अगोदर ज्वारीच्याच भाकरी पूजा इकडं बनवत आहे. तोपर्यंत मी इकडं सगळे कानोले बनवून घेतले. तर अशा पद्धतीने मी मोड पाडलेला आहे साईडनं, तुम्ही बघू शकता, म्हणजे अजिबात ते गूळ बाहेर येऊ नये अशा पद्धतीने केलेले आहेत सगळे. सगळे छोटे छोटे आकारामध्येच केलेले, जास्त मोठे मोठे असे बनवत, कारण नैवेद्यामध्ये सगळं बनत आहे. आणि इकडे पूजानं खूप साऱ्या भाकरी बनवलेल्या आहेत. तर आता पूजाला म्हटलं की तू भाकरी <laughs> म्हणजे बस करा आता, पुढची म्हणजे थोड्याफार भाकरी मी बनवते. तर अगोदर तर हे सगळे कानोले बनलेले होते आणि त्याचं गूळ जे आहे ना ते पगळून बाहेर येत होतं, कारण भरपूर वेळ मी ठेवलेलं होतं. तर मला अगोदर हे कानोले मी सेकून घेते. तर बघू शकता थोडंफार गूळ बाहेर पण आलेला आहे, कारण जास्त वेळा मी ठेवलं त्यामुळे. तर इकडं अगोदर मी कानोले सगळे सेकून घेतले, म्हणजे तळायचं नाही किंवा उकडायचं नाही, याला सेकूनच घेतलं जातं अशा पद्धतीनं. आणि दिवे पण अशा पद्धतीने सेकून घेतलेले आहेत मी सगळे.
तर दिवे आणि कानोले इकडं बनवून तयार झालेले आहेत. मलिदा पण बनलेला आहे. तर हे नैवेद्याचं बनलेलं आहे. फक्त आता कुंदीच्या भाकरी बनवायच्या आहेत आणि भाकरी ज्वारीच्या ते पण बनलेल्या आहेत. सजुऱ्याच्या भाकरी पण बनलेल्या आहेत. आता फक्त शेंगदाणे जे आहेत ना ते भाजून घेतले आहेत. म्हणजे तीळ नाही आहे त्यामध्ये, तीळ टाकलं तरी पण चालतं, पण फक्त शेंगदाणे भाजून घेतलं. आणि पूजाला म्हटलं तोपर्यंत शेंगदाणे गूळ वाटण करून आण, तोपर्यंत मी इकडं म्हणजे कणिक वगैरे मळून घेतलं आणि इकडं शेंगदाण्याच्या पोळ्या पण मी बनवून घेतल्या आणि चहा पण झाला, अधुमध चहा पाणी हे पण झालेलं आहे आमचं. आणि आता सगळा स्वयंपाक झाला, शेवटला बनत आहे इकडं गव्हाची खीर. तर गव्हाची खीर अगोदर शिजवून घेतली, यामध्ये गूळ टाकलं, खोबरं टाकलेलं आहे, विलायची पावडर सगळं टाकलं आणि इकडं खीर बनून तयार आहे.